महाविकास आघाडीचं आज हुतात्मा चौक ते गेटवे ऑफ इंडिया असं जोडे मारो आंदोलन होणार आहे. याच पार्श्वभूमीवर माझ्यासोबत बोलण्यासाठी शिवसेनेचे विभाग प्रमुख संतोष शिंदे सर आहेत. शिंदे सर, आपण पाहिलं तर तुम्ही या आंदोलनासाठी परवानगी देखील मागितली होती, मात्र अद्याप परवानगी नाही. आता काहीच तासांवर हे आंदोलन राहिले.
आंदोलन तर होणार. ज्या प्रकारे महाविकास आघाडीने जाहीर केले त्या प्रकारे आंदोलन ते होणारच, कारण हा एखाद्या एवढा सिरियस विषय आहे की महाराजांची विटंबना त्या ठिकाणी झालेली आहे पुतळा तोडून, त्यामुळे निषेध हा होणारच.
आपण पाहतोय आंदोलनापूर्वी पोलीस छावणीचं स्वरूप या संपूर्ण परिसरामध्ये पाहायला मिळतंय.
ह्याचंच दुःख आहे की आता आम्ही इंग्रजांच्या काळात जगतोय का असं झालंय. इंग्रजांच्या सरकारामध्ये जसे स्वातंत्र्य जे आपले वीर होते किंवा स्वातंत्र्य सैनिक होते त्यांच्यावर ज्या प्रकारे इंग्रजांतर्फे हल्ला होत होता त्याच प्रकारे हल्ला आज होतोय असं वाटतंय.
अशी देखील माहिती मिळते की आंदोलनापूर्वी काही लोकांना नोटिसा गेलेल्या आहेत, तरी देखील तुम्ही आपल्या आंदोलनाच्या भूमिकेवर ठाम आहात.
नाही, आंदोलनाच्या भूमीवर ठाम आहोतच, कारण हे आंदोलन सामान्य जनतेपासून ते सर्व घटकांचं हे आंदोलन आहे. त्यामुळे
माफी देखील मागितलेली आहे महायुतीतल्या नेत्यांनी, तरी देखील हे आंदोलन करणारच तुम्ही?
नाही, माफी मागितली ती चार दिवसांनी, लगेच माफी मागितली नाहीये, चार दिवसांनी माफी मागितली, ते माफीला काय अर्थ नाहीये. जेव्हा संघर्ष वाढत गेला, लोकांच्या भावना दुखावल्यात हे कळालं, त्यानंतर माफी मागितली गेलेली आहे.
युवा सेनेचे देखील पदाधिकारी आपल्या सोबत आहेत, साईनाथ दुर्गे सर आहेत. दुर्गे सर, आपण पाहतोय आंदोलनापूर्वी मोठी पोलीस छावणीचं स्वरूप पाहायला मिळतंय, आंदोलन तरी होणार?
शंभर टक्के होणार. आणि आम्हाला अशी सवय आहे, आमच्या डी एन एमध्ये बाळासाहेबांनी आम्हाला शिकवण आणि तयार केलेलं आहे, त्याच्यामुळे आम्हाला या छावणीचा काही फरक पडत नाही. जी घटना घडली आहे ती संतापजनक आहे आणि शिवद्रोह्यांना माफी नाहीच. आणि हा आजचा आंदोलन हे जोरदार होणार. तुम्हाला आज दिसेल शिवप्रेमी महाराष्ट्रातील जनता, शिवसैनिक, महाविकास आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने ते उपस्थित राहणार.
सर, तुम्ही आंदोलन करताय, आक्रमक होत महाराजांच्या बाबत जी घटना घडली त्यावर आक्रमक झालात, मात्र तुम्हाला प्रतिउत्तर म्हणून आता भाजप महायुती देखील ठिकठिकाणी तुमच्या विरोधात आंदोलन करणार आहे.
नाही करू देत ना, त्यांना पहिले समजत नाहीयेत ते सत्तेत आहेत का विरोधात आहेत. आणि त्यांचं आत्ताच्या घडीला असा नालायक सरकार या महाराष्ट्रात आहेत आणि आम्ही त्यांच्या विरोधात उतर रस्त्यावर उतरणारच.
नक्कीच सर, आपण पाहतोय हे सरकार विरोधात आम्ही रस्त्यात उतरणार. आणखी काही शिंदे सरांना बोलायचं काय म्हणाल?
विशेष म्हणजे महाराजांचे काल आम्ही झेंडे लावले होते या ठिकाणी. ह्या हुतात्मा चौक ते गेटवे ऑफ इंडियापर्यंत. ते महाराजांचे झेंडे काढणारं सुद्धा हे सरकार आहे. म्हणजे आता एकही महाराजांचा झेंडा तुम्हाला दिसत नाही आजूबाजूला. महाराजांचा भगवा झेंडा काढेपर्यंत यांची मजल गेलेली आहे.
शिवप्रेमी देखील मोठ्या संख्येने यामध्ये या आंदोलनात असतील.
शंभर टक्के तुम्ही बघालच, काही तासांचा विषय तुम्ही विटनेस कराल.
नक्कीच शिवप्रेमी देखील या आंदोलनामध्ये सहभागी होतील. आपण पाहिलं तर सध्या मी हुतात्मा चौक परिसरामध्ये आहे आणि या संपूर्ण परिसराला पोलीस छावणीचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. आपण पाहतोय सध्या मुंबई पोलिसांच्या तुकड्या असतील, महाराष्ट्र सुरक्षा बळाच्या तुकड्या असतील, राज्य राखीव दलाच्या पोलीस असतील, अनेक पोलिसांच्या ज्या विविध तुकड्या आहेत त्या या ठिकाणी तैनात करण्यात आलेल्या आहेत. साधारण तीन हजार पेक्षा अधिक पोलीस सध्या हुतात्मा चौक ते गेटवे ऑफ इंडिया परिसरामध्ये तैनात करण्यात आलेले आहेत. आता हळूहळू शिवसेनेचे पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, ते देखील आता हुतात्मा चौकामध्ये दाखल झालेले आहेत. कितीही आम्हाला परवानगी नसली तरीही हे आंदोलन होणारच अशा भूमिकेवर सध्या महाविकास आघाडीचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कॅमेरामॅन रुपेश शेलारसह मी अल्पेश करकरे, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.